दोन हजार चोवीस मध्ये अजितदादांनाच मुख्यमंत्री करायचं, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात नेत्यांचा निर्धार. तर जरा दमानं घ्या, आधी पक्ष संघटना बांधूया. मुख्यमंत्री पदाबाबत अजितदादांचा सूर बदलला. शरद पवार आणि त्यांच्यासोबत असणाऱ्यांनी पुन्हा एकदा विचार करावा, राष्ट्रवादीच्या मेळाव्यातून छगन भुजबळांची पुन्हा एकदा साद. माझ्या नादी लागू नका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना इशारा. तर मविआवेळी राष्ट्रपती राजवट लावायची आठवण का आली नाही, राऊतांना टोला. वागळे सरोदेंवर हल्ला करणाऱ्यांची परेड का घेतली नाही, संजय राऊतांचा सवाल. तर कोण संजय राऊत, फडणवीसांचा टोला. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने पक्ष फोडले मात्र संपवले नाहीत, उद्धव ठाकरेंचा भाजपला टोला. तर शिवसेना मुळापासून उखडून टाकण्याच्या भानगडीत पडू नका, ठाकरेंचा भाजपला इशारा. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे महायुतीत जाण्याची शक्यता, महायुती मनसेसाठी दोन ते तीन जागा सोडणार, सूत्रांची माहिती. रामदास स्वामी हे महाराजांचे गुरु होते, योगी आदित्यनाथांचं वक्तव्य. तर जिजाऊ याच शिवरायांच्या गुरु होत्या, शरद पवारांची प्रतिक्रिया. शिवाजी महाराजांच्या गुरूंवरून पुन्हा वाद सुरू. आणि आरक्षणासाठी धनगर समाज मुंबईत आंदोलन करणार, सतरा फेब्रुवारीला मुंबईकडे कूच करणार, बीडमधल्या सभेतून आंदोलनाची हाक.